तर रामकृष्ण हरी सर्वांना. मला सगळ्यांना एक स्टोरी सांगायची आहे. माझं एक स्वप्न होतं, म्हणजे लहानपणापासूनचं खूप साऱ्या स्वप्नांमध्ये एक छोटंसं स्वप्न होतं की कोणीतरी माझी फ्रेम बनवावी, म्हणजे कोणीतरी माझं स्केच बनवावं, जे मला ॲडमायर करतं वगैरे असं कोणीतरी बनवावं, म्हणजे मी न सांगता बनवावं. आणि ते माझं स्वप्न पूर्ण केलं चित्रकार ऑफिशियलनी. आणि तो इतके सुंदर स्केचेस काढतो आणि आज त्यांनी माझा स्केचसुद्धा काढलेला आहे. आणि हे बघा स्केच, इतकं सुंदर कन्सेप्टनी त्यांनी बनवलेला आहे. त्यांनी माझं पेज खूप बारकाईने फॉलो केलं आहे आणि ही खूप छान कन्सेप्ट आहे की विठ्ठल मागे काढलेत आणि मी पुढे आहे आणि इथे लिहिले आम्ही वारकरी. विठ्ठलाचा आशीर्वाद ज्याप्रमाणे माझ्या नेहमी मागे असतो असं मी म्हणते, त्याच संकल्पनेने ह्याने ती फ्रेम बनवली आणि मला इतका आनंद होतो ह्या फ्रेम बघून. तर ही फ्रेम माझ्या खूप क्लोज आहे आणि ह्यात विठ्ठलाचा आशीर्वाद तर दिसतोयच आणि माझ्या छोटंसं स्वप्न पण पूर्ण होतं. तरी ही फ्रेम मी माझ्या घरी वॉल हँगिंगला लावणार आहे. आणि खूप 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 धन्यवाद चित्रकार ऑफिशियलचं. तुम्ही प्लीज ह्याचा पेज चेक करा, इतके सुंदर स्केचेस काढतो आणि तो ऑर्डरसुद्धा घेतो. तर तुम्हाला सुद्धा कोणाला गिफ्ट करायचं असेल काही फ्रेम वगैरे तर तुम्ही ह्याला कॉन्टॅक्ट करू शकता. तर thank you so much.